श्री महालक्ष्मी मंदिर ट्रस्ट, पद्मशाली शॉपिंग सेंटरजवळ, गांधीनगर, अक्कलकोट रोड, solapur येथे श्री गोदाम्बा देवी व श्री रंगनायका कल्याणोत्सवम् व धनुर्मास कार्यक्रम. सालाबादाप्रमाणे यंदाही पौष शुक्ल 15 शके 1946 सोमवार 13 जानेवारी 2025 रोजी श्री गोदाम्बा देवी व श्री रंगनायका कल्याणोत्सवम् व धनुर्मास कार्यक्रम उत्साहाने व वैभवपूर्ण पद्धतीने साजरा होणार आहे. कार्यक्रमाचे वेळापत्रक: सोमवार 13 जानेवारी 2025 सकाळी 9 ते दुपारी 2 श्री गोदाम्बा देवी कल्याणोत्सवम, महाभिषेक, अलंकार पूजा, नक्षत्र आरती, मंगळाशासनम, अक्षता सोहळा. दुपारी 12 वाजून 12 मिनिटे वाजता शुभ अक्षता सोहळा होईल. यानंतर महालक्ष्मी प्रसाद वाटप होईल. भाविकांनी या कार्यक्रमात सहभागी होऊन श्रीदेवींच्या आशीर्वादाचा लाभ घ्यावा. आपले नम्र श्री महालक्ष्मी मंदिर ट्रस्ट, solapur.
श्री महालक्ष्मी मंदिर ट्रस्ट हे 1995मध्ये स्थापन झालेले. तेव्हापासून दरवर्षी गोदादेवी कल्याण उत्सव करतो. श्रावण मासमध्ये वार्षिक
वार्षिकोत्सव.
वार्षिकोत्सव करतो आणि बतकम्मा पंडुगा म्हणून दसऱ्याला बतकम्मा पंडुगा आणि दुर्गाष्टमीला पूजा करतात नवरात्र.
दुर्गाष्टमी. दरवर्षीप्रमाणे यंदाही गोदाम्बा कल्याणोत्सव साजरा करण्यात येत आहे.
स्थळ सांग.
स्थळ अक्कलकोट रोड, महालक्ष्मी मंदिर, solapur.
भाविकांना काय सांगू शकता तुम्ही?
भाविकांना महिनाभर पूजा करून, भाविकांना सांगता समारोप करून, विवाह करून अक्षता सोहळा असते. 12 वाजून 12 मिनिटांनी अक्षता सोहळा आहे व महाप्रसाद आहे.